नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळते याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती वरोरा शेवगाव जात आहे. लोकल आवक आलेली 1388 क्विंटलची. किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7150 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा खामडा जात आहे. लोकल आवक आलेली 1082 क्विंटलची. किमान दर भेटले 6600 रुपये, कमाल दर भेटले 7171 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती मारेगाव जात आहे. लोकल आवक आलेली 322 क्विंटलची. किमान दर भेटले 6925 रुपये, कमाल दर भेटले 7125 रुपये आणि सर्वात दर भेटले 7025 रुपये. त्यानंतरची बाजार समिती काटोल जात आहे. लोकल आवक आलेली 2006 क्विंटलची. किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7200 रुपये आणि सर्वात दर भेटले 7150 रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणा जात आहे. लोकल आवक आलेली 88 क्विंटलची. किमान दर भेटले 7200 रुपये, कमाल दर भेटले 7500 रुपये आणि सर्वात दर भेटले 7325 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सिंधी सेलू जात आहे. लांब स्टेपल आवक आलेली 3491 क्विंटलची. किमान दर भेटले 7250 रुपये, कमाल दर भेटले 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले 7395 रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणघाट जात आहे. मध्यम स्टेपल आवक आलेली 12,000 क्विंटलची. किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7400 रुपये आणि सर्वात दर भेटले 7100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वर्धा जात आहे. मध्यम स्टेपल आवक आलेली 1950 क्विंटलची. किमान दर भेटले 6950 रुपये, कमाल दर भेटले 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले 7270 रुपये. त्यानंतरची बाजार समिती किल्ले धारूर जात आहे. मध्यम स्टेपल आवक आलेली 2414 क्विंटलची. किमान दर भेटले 7383 रुपये, कमाल दर भेटले 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले 7421 रुपये. त्यानंतरची बाजार समिती बार्शी टाकळी जात आहे. मध्यम स्टेपल आवक आलेली 8500 क्विंटलची. किमान दर भेटले 7121 रुपये, कमाल दर भेटले 7421 रुपये आणि सर्वात दर भेटले 7421 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.